नमस्कार मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे तुम्ही अर्ज करताय त्यासाठी एक महत्त्वाचं अपडेट आज घेऊन आलेलो आहे आपण. ते म्हणजेच की तुम्ही जो इंग्लिश आणि मराठी वाद आहे किंवा तुम्ही इंग्लिशमध्ये कोणी फॉर्म भरले, कोणी मराठीत भरले, कोणी हिंदीत भरले, याच्यावरती एक बातमी आली होती की नाही, इंग्लिशमध्येच हे फॉर्म असणार आहे. या योजनेसाठी मराठीमध्ये अर्ज करण्यात आले होते. पात्र महिलांचे मराठी भाषेमध्ये अर्ज केलेले ग्राह्य धरले जातील. मराठीतील अर्ज नामंजूर होणार नाहीत, असे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्यासोबत आमचं बोलणं झालेलं आहे फोनवरती. त्या म्हणाले की अर्जाची प्रक्रिया करत असताना काही तांत्रिक अडचणीमुळे मराठी भाषेतील अर्जाचा विषय चर्चेत आला होता, परंतु ही तांत्रिक अडचण संबंधित बँकेने सोडवली आहे. त्यामुळे मराठीमध्ये केलेले अर्ज स्वीकारले जाणार आहेत. मराठीतील अर्ज नामंजूर किंवा अमान्य होणार नाहीत, याची लाभार्थ्यांनी नोंद घ्यावी. मराठीमधील अर्ज पुन्हा इंग्रजीमध्ये भाषेत करावे लागतील अशा प्रकारच्या अपप्रसार करण्यात आला होता आणि प्रचार करण्यात आला होता. अशा कोणत्याही अपप्रचाराला पात्र महिला अर्जदारांनी बळी पडू नये असे सांगून मराठीत केलेले अर्ज पुन्हा इंग्रजीमध्ये भाषण करण्याची आवश्यकता नसल्याचे मंत्री अदिती तटकरे यांनी आम्ही केलेल्या फोनमध्ये बोलणे झालेलं आहे. त्यामुळे जी पात्र महिला आहे त्यांनी मराठीमध्ये अर्ज केलेले आहेत, त्यांचं अर्ज मराठीतच मंजूर होणार आहे असं त्यांनी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे.